नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण खरं तर कर्जत मतदारसंघातील विविध प्रश्नांवर चर्चा करत असतो. अशाच प्रकारे कर्जत मतदारसंघामध्ये जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे ठेकेदार असतात त्या ठेकेदारांकडून जे नवीन मुलं येतात इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन पुन्हा एकदा व्यवसाय करावा असं तरुणांची इच्छा असते. मात्र अशा काही ठेकेदारांकडून अशा काही ठेकेदारांकडून त्यांचं शोषण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना टेंडर भरू दिलं जात नाही आहे, अशी भूमिका जे काही तरुणांनी विकासनामाशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे काही तरुण जे आहेत ते विकासनामावर बाईट द्यायला तयार नाहीत, कारण आम्ही पुन्हा आक्रमक भूमिका घेतली तर आम्हाला पुन्हा ब्लॅकलिस्ट करतील वगैरे, आम्हाला त्रास देतील, ऑलरेडी आम्हाला खूप काही त्रास दिला, अशी भूमिका जी आहे ठेकेदारांनी जे नवीन ठेकेदार निर्माण होऊ इच्छितात, जे सर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ज्यांनी काम क इंजिनिअरिंग श इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण घेतले अशा तरुणांनी ते व्यक्त केलेले आहे. त्यामुळे जे कर्जतचे ठेकेदार आहेत ते आम्हाला शोषण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातो. मुळामध्ये कर्जतचे ठेकेदार आहेत, अनेकांच्या गोष्टी आपल्याला अनेक लोक सांगत असतात, ज्यावेळेला रस्ता बनवत असतात त्यावेळेला ते थरानुसार कमी थर दिला जातो, जेवढा थर अपेक्षित आहे तेवढा दिला जात नाही, कमी थर दिला जातो, मग खडी जी वापरायची ती वापरली जात नाही, वेगळीच वापरली जाते, मग रस्ते डांबर असे सगळे प्र जे आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि मग त्यामुळे ठेकेदारांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण कर्जतमधले आहोत ठेकेदार, त्यामुळे कर्जतच्या रस्त्यांवर किंवा आपण असं प्रा चांगलं आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न कर्जतच्या ठेकेदारांनी केला गेला पाहिजे. आपण कर्जतचे बाहेरचा ठेकेदार असतो मग ठीक आहे, त्याला काही कर्जाशी देणं घेणं नाही पडलं, मात्र आपण कर्जतचे नागरिक आहोत, आपण पण एका वेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, वेगवेगळ्या भूमिकेत आपण वावरत असतो. त्यामुळे अशा प्रकारे ठेकेदारांनी करता कामा नये. जे तरुण पिढी येते त्यांना मदत करण्याचा प्रयत्न, कारण राज्य सरकारने तरुणांना काम हाताला द्यावं यासाठी मुख्यमंत्री सडक योजना ज्या काय योजना असतात त्या योजनेअंतर्गत त्यांना टेंडर मिळवण्याचं काम केलं जातं. मात्र अशा प्रकारे तरुणांचं शोषण कुणी करू नये ही भूमिका विकासनामाने सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे ते तरुणांची व्यथा विकासनामावर मांडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे पूर्वी सार्वजनिक बांधकाम मंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अजय कुमार सरोगोड यांच्या कालावधीमध्ये ठेकेदार मोठ्या प्रमाणात आंदोलन करत होते. मग आता आंदोलन आता ठेकेदारी आंदोलन करताना दिसून येत नाही, त्यामुळे अधिकारी तिकडे काय आणि अनेक जे ठेकेदार की सहज गप्पा गोष्टी मारतो विकास, अहो आम्ही पण कधी कधी डुप्लिकेट बिलं काढली जातात, आम्ही पण भरपूर अशी बिलं काढतो, असेही ते काही लोक ठेकेदार आउट ऑफ the रेकॉर्डला सांगत असतात. त्यामुळे अशा प्रकारे ठेकेदारांनी कर्जत तालुक्याचं नुकसान होऊ नये या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. शेवटी आपण कर्जतचे दायित्व आपलं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारे ठेकेदारांनी कर्जतचा विकास कसा होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे ठेकेदारांनी अशा गोष्टीचं शोषण करू नये आणि बनावट जी काय बिलं काढली जातात असे मी काय बोलत नाही, त्यांचेच ठेकेदार आम्हाला सांगतात. आम्ही आम्ही त्यावेळेला अनेक त्यावेळी सरोगोड असताना सुद्धा अनेक ज्यावेळी सरोगोड असताना बनावट बिलं किंवा चुकीच्या पद्धती बिलं काढ त्यावेळेला आंदोलन वगैरे ठेकेदार करायचे. अशा वेळेला आता आता मग कुठे ठेकेदार गेले असा प्रश्न यावेळेला निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण पडलेले आहेत. अशी भूमिका जी आहे ते तरुण घेताय दिसत आहेत. त्यामुळे आपण जर विचार केला तर तरुणांना काम मिळालं पाहिजे. नवीन तरुण येतात जातात पण त्यांना येण्या त्यामुळे ठेकेदार पी डब्ल्यूमध्ये अनेकांची मक्तेदारी आहे. मक्तेदारी कधीच लक्ष राहत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. कोणी ना कोणी तर उभा राहतो आणि संघर्षातून पुढे येत असतो. त्यामुळे ठेकेदारांनी कर्जतचा विकास करावा हीच आमची माफक भूमिका आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे इंजिनिअरिंगमधून आलेले नवीन ठेकेदार बनवायचे अशा लोकांचं शोषण करू नये ही आमची भूमिका आहे आणि त्या विद्यार्थ्यांची भूमिका आहे. त्यामुळे कर्जतच्या विकासाने विकासासाठी ठेकेदारांनी एक पाऊल पुढे येत अशा तरुणांना संधी देण्याचं काम करावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद.